नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत 3 इंच बाहीचं कटिंग. त्यासाठी मी इथे न्यूजपेपर घेतलेला आहे. बंद बाजूच्या साईडने मी इथं 3 इंच आपली बाहीची उंची आहे, तर 3.5 इंचावर एक मार्किंग करून घेतलं, अर्धा इंच मार्जिन घेतलं. परत 3.5 इंचावर अजून एक मार्किंग करून घेतलं आणि आता आपल्याला हे लाईन ड्रॉ करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. ते हे लाईन ड्रॉ 3.5 इंचाचं दोन्ही जे आपण मार्किंग केलं होतं ते लाईन ड्रॉ करून घेतलं. आणि आता आपल्याला इथून टाकायचं आहे कॅप हाईट. इथं मी कॅप हाईट घेत आहे 2 इंच. हे बघा, अशा पद्धतीने इथं 2 इंचावर एक मार्किंग केलं कॅप हाईटचं. आणि आपल्याला हे कॅप हाईटची लाईन आता ड्रॉ करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. मी इथं कॅप हाईटची लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. आता आपल्याला बंद बाजूच्या साईडने इथून मुंड्याचं मार्किंग करायचं आहे. मुंडा आहे आपला 6 इंचाचा, तर इथं मी 6 इंचावर 6 इंच कुठं येतं ते तिथं एक मार्किंग करून घेतलं. कॅप हाईटच्या लाईनवर आपला मुंड्याचं मार्किंग कुठं येतं तिथं आपल्याला एक मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि मी 1.5 इंच मार्जिन ब्लाऊजमध्ये घेतलं होतं म्हणून इथं बाहीलाही 1.5 इंचाचं मार्जिन घेतलं. इथं दंडघेरा आहे म्हणजे 5 इंचाचा आणि पुढं 1.5 इंच मार्जिन घेत आहे मी. मार्जिन तुम्ही ब्लाऊजमध्ये जितकं मार्जिन ठेवलं असेल तितकंच मार्जिन इथं पण ठेवायचं आहे. तुम्ही 1.5 इंच ठेवलं असेल तर 1.5 इंच ठेवायचं किंवा 2 इंच ठेवलं असेल तर 2 इंच ठेवायचं. अशा पद्धतीने फिटिंगची लाईन मी ड्रॉ करून घेतलं आणि मार्जिनचं लाईन मी इथं ड्रॉ करून घेतलं. आणि आता आपल्याला इथून जिथून मुंड्याचं मार्किंग केलं होतं तिथं अशा पद्धतीने इथं क्रॉस लाईन ड्रॉ करून घ्यायचं. हे बघा, इथं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे इथं क्रॉस लाईन ड्रॉ करून घेतलं. आणि इथून पुढं आपल्याला बंद बाजूच्या साईडने पुढच्या बाजूला आपल्याला 1 इंचावर एक मार्किंग करून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने. आणि आता आपल्याला या मुंड्याचं जो आपण लाईन ड्रॉ केलं होतं त्याचं सेंटर काढून घ्यायचं. अशा पद्धतीने मी इथं टेप फोल्ड केलं आणि सेंटर काढून घेतलं. तुम्ही डायरेक्टली अशा पद्धतीने इथं 6 इंचाचा मुंडा आहे, 6च्या निम्मा होतं 3 इंच, 3 इंचावर एक मार्किंग केलं आणि त्या 3 इंचाचं परत निम्मा करायचा आहे. 3 इंचाचं निम्मा होतं 1.5 इंच, खालच्या बाजूनेही परत 1.5 इंचावर एक मार्किंग करून घ्यायचं आहे, म्हणजे त्या दोन्ही लाईनचं सेंटर. अशा पद्धतीने आपला 4 भाग करून झालेले आहेत त्या लाईनचे. आता आपल्याला बाहीचा शेप देण्यासाठी इथं आपण जो 6 इंचाचा सेंटर काढला होता त्याच्या वरच्या बाजूला 1 इंच इतकं मार्किंग करायचं आहे. आणि इथं 1.5 इंचावर पहिलं मार्किंग केलं होतं तिथं वरच्या बाजूला 3 लाईन इतकं मार्किंग करायचं आहे आणि खालच्या बाजूलाही 3 लाईन टेपच्या 3 लाईन इतकं मार्किंग केलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला आता पाठीमागच्या मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे.
हे बघा, आपण 1 इंचाचं मार्किंग केलं होतं, तिथून अशा पद्धतीने ते वरती अर्धा इंचाचं मार्किंग केलं होतं त्या लाईनमधून अशा पद्धतीने आपल्याला हे लाईन ड्रॉ करून घ्यायचं आहे. म्हणजे मागच्या मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. शेप देताना आपण आपलं शेप प्रॉपर आलं तरच आपल्याला बाही फिटिंगला छान बसते. हे बघा, अशा पद्धतीने आता पुढच्या मुंड्याचा शेप देऊन घ्यायचं. आपण 3 लाईन 1 इंचाचं मार्किंग केलं होतं तिथून ते शेप द्यायला चालू करायचं आणि जो सेंटर काढला होता त्या सेंटरच्या मधून अशा पद्धतीने शेप घ्यायचा आहे आणि खालच्या बाजूने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने शेप देऊन घ्यायचा आहे. हे बघा, मी परत एकदा सांगते शेप. आपण बंद बाजूच्या साईडने 1 इंचाचं मार्किंग केलं होतं, त्याच्यातून आपल्याला शेप चालू करायचा आहे आणि अर्धा इंचाचं मार्किंगमधून अशा पद्धतीने मागच्या मुंड्याचा शेप द्यायचा आहे. आणि पुढच्या मुंड्यासाठी आपण 3 लाईनचं मार्किंग जिथून केलं होतं तिथून आपण शेप द्यायला चालू करायचा आहे आणि सेंटरमधून अशा पद्धतीने खालच्या बाजूने आपण 3 लाईनचं मार्किंग केलं होतं त्यामधून अशा पद्धतीने पुढचा मुंड्याचा शेप देऊन घेतला. आता आपल्याला ही बाही कट करून घ्यायचा आहे. हे बघा, इथं मी पहिल्यांदा पाठीमागचा मुंडा कट करायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने इथं मी पाठीमागचा मुंड्याचा आकार कट करून घेतला आणि आता आपल्याला पुढच्या मुंड्याचा आकार कट करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला आता पुढच्या मुंड्याचा आकार कट करून घ्यायचा आहे. आपण जिथून शेप दिला होता त्या शेपवरच कट होईल याची पूर्णपणे काळजी घेऊन आपल्याला कट करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने इथं पुढचा मुंडा ही कट झालेला आहे. तर इथं आपली बाही अशा पद्धतीने तयार झालेली आहे. हे बघा, अशा पद्धतीने हा पुढचा मुंडा आहे आणि हा पाठीमागचा मुंडा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.